आठवलं माहिती का? अं,
मला अपरिचित मधलं आठवायला लागलं.
ते नाही, मला पछाडलेला मध्ये नाही का लक्षात
हा.
तसं कर
ते अपरिचित.
तसंच सेम.
लय बाळा, ए बाळा, ए बाळा, एवढी वाट नाही बा.
ए बाळा, हा ए बाळा, बाळा.
एवढं नाही सांगायचं आपल्याला. तुम्ही म्हातारे झालं लग्न कसं कराल? म्हातारपणात लग्न, म्हातार झालं कसं लग्न? म्हातारपणात दिसायला कमी होतंय आणि म्हातारपणात लग्न करायचं झालं तू माझ्या गळ्यात आणि मुलगीच्या गळ्यात हात घालते का नाही? विषय जास्त वाईट घेऊ नका, वाईट चालू मला जास्त वाट नाही बघू शकत आपण. काहीतरी करावं लागेल म्हणजे लागेल म्हणजे लागेल. आता वैतागत आता एवढं करतोय ना आपण.
काय करायचं?
लग्नाची तयारी झाली ना, आता लग्नाची तयारी.
हा चल चला मार ऐका.
आ जाओ मार्क आ जाओ मार्क आ जाओ. ये इधर एक जन साइड पे, एक जन इधर, पप्पा को इधर रख, इधर पाहिजे
हा, ए, तूच आहे.
हे काढू कसा असा.
लई भारी आयडिया काढली.
पण एवढं होऊन काय फायदा? वाघ मारल्यानंतर त्यांच्या मनात तुला काही बोलल्याच नाहीत ना.
बोलतील कधी तर.
तू इथं बस, तू मध्ये पाहिजे. तू ते वाटते माझे कॅरेक्टर पकडले, मी होतो कॅरेक्टर
कॅरेक्टर
चेंज झाले. हे हे दे माईक दे इसको, पप्पा को माईक पप्पा को भी दे.
आता कसं नॉर्मल वाटलं.
मग झालं कॉन्व्हर्सेशन मध्ये राहायला लोक बोलतो.
ये ना, ये ना, जवळ थांब, जवळ थांब.
चलो वन रिहर्सल रिहर्सल ऍड ऍक्शन.
बलमा भावा, आधी मला ना तुझी आयडिया एकदम भुंकच वाटली होती, लई चिडलो होतो मी तुझ्यावर. पण जेव्हा वाघमाऱ्यांचा जळफळाट बघितला ना, तेव्हा एवढं भारी वाटलं सांगतो, एवढी मजा आली. एक नंबर आयडिया.
काय म्हातारं झालं सांगणार का?
चालेल मला वाघमाऱ्यांसाठी आयुष्यभर वाट बघतो.
अरे सोन्या, कुठली रे याची फुलं बाळा, ए बाळा, ए बाळा, एवढी वाट नाही बघायची आपल्याला.
ए बाळा, हा ए बाळा, बाळा.
तुम्ही म्हातारा झालं लग्न करणार आहे का? आणि म्हातारपणा कमी दिसतं आणि तुला दिसलं नाही तर चुकून ह्याच्या गळ्यात हार घालशील. दोघं असता <laughs> असा के हसता दोघं तुम्ही.
अरे हसायचं आहे.
ए हसण्यावारे घेऊ नका परत माझा डायलॉग, हसण्यावारे घेऊ नका. हा विषय जास्त वाट बघू शकत नाही.
मग आता काय करायचं? काय
काय आम्ही काय फसताय काय
दोघांचा कॅमेरा.
हा ओके, हा बा इकडे इकडे बघ. ठीक आहे, ready ready roll rolling and action. झाले ते हसून वगैरे झाले, तुम्ही हसताय डायरेक्टली तिकडे. Rolling and action.
हे बलमा.
ए बलमा, rolling and hold. Ready ready Roll rolling and hold.
Stop line down. Down down.
Okay.
नाही होणार का तुला? तू वडापाव घेतलास ना? बस की, घे की. सगळा अवतार काढलाच खाणार आहेस, खायचा आहे, तोंडानं खायचा आहे.
अरे तो वडापाव बोलतोय.
वडापाव खायचा आहे.
तुला काय वाटलं?
नाश्ता केला नाही ना रे?
रस पिणार रस पिणार रस
नाही अजून लागले. काय गरम होतं रे.
उसाचा रस.
त्या मास्टर मध्ये आता करून उभा राहिलाय.
नाही, बरोबर बरोबर.
आपण आता मुलगी आहे की नाही?
मुलगीसारखं आवाज काढला मुलगी.
मला तर सीन वाचून सगळे इमॅजिन झालंय. सत्याघात आलाय, सगळी प्रभाकर प्रभाकर समोर एकदम येतो हा सगळा.
ते अडी अडी होणार त्याला क्यू द्यायला ना, क्यू देना पडेगा.
Ready roll rolling and action.
बलमा भावा, मला आधी तुझ्या आयडिया नाही एकदम फुकट वाटली, लई चिडलो होतो मी. मला काय करायला सांगतो?
वाट बघू शकत नाही.
आणि मग अजून काय करायचं आपण? एवढं तर करतोच आहे ना आता.
Action. Rolling and action. और बचाएंगी गाड़ी लोग. Roll rolling and action.
दादा माफ कर रे दादा.
Roll, rolling and action. अरे का असं का होतं? ए, बंद आहे, बंद आहे, बंद आहे, निकाल दे, निकाल. सर वरती यावं लागेल थोडं.
मिळाला ह्याला शॉट मिळाला मिळाला तुम्हाला.
रेडी, रोल. ए, चला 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 चला. Ready, roll, rolling and action.
चला चला
अरे दादा दादा नाही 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 दादा.
मिळाला मिळालाय मिळाला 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 बायको
मिळालं ना?
मिळाला मिळाला.
मिळालाय. रोमॅन्टिक.
चला, टेक. रेडी, चलो रेडी.
यानंतरच आहे.
हा हा, वाघमारे इकडे दिसतील.
कुठं वाक कुठं इकडे
वागायचं तेवढं रोमॅन्टिक वागायचं, जेवढं मिळवलं तेवढं.
लय शहाणा आहे. म्हणजे असं करता करता आमचं लागू दे लग्न.
याला काय लग्न करायला काय याला खुळं लागलंय का?
नाही बाबा, नाही नाही जमणार नाही.
परत घेतो परत घेतो.
बलमा
काहीतरी सीन झाला, काय विषय होता?
आज जरा लग्न माझं हे करता करता लग्न होईल आमचं.
बरोबर.
एवढं करता करता आमचं लग्न लागलं.
लग्न लागलं तर असं नाही करत.
अरे बाबा येणार का?
एवढ्या जणांचं लक्ष गेलं.
बलमा
हे बाप्पा,
बलमा वाघमारे निघालं.
ए, ए, वेळ कशा घालवतोय तुम्ही? कसं दोघं गाडीवर बस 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 बस.
ए मला पण सांग की काय करायचंय ते.
ओके ओके, गाडी मागे घे, गाडी मागे घे, गाडी मागे घे.
माझा आहे माझा आहे माझा आहे.
ए तुला विचारलेलं नाही मी जमणार आहे करायचं तुला सांगत नाही मी. जमणार नाही असं विचारलं. तुला जमणार नाही का विचारलं नाही मी वाटतंय का? काय करू? मॅडम कुठल्या पिक्चर चालू आहे?
चालू मॅडम.
एवढं कुठलं मॅडम कुठल्या पिक्चर शूटिंग चालू आहे?
Ready, roll, rolling and action.
Hold.
चला रे, चला.
आड.
Ready, roll, rolling and action.
माझा जीव घे, जीव घे, पण मला जमणार नाही. नाही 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 जमणार नाही मला, नाही म्हणजे नाही जमणार मला.
मिळालंय तुझ्या उठण्यापासून रोल, लुक जाण्यापासून रोलिंग अँड ऍक्शन.
बलमा, बलमा, वाघमारे निघाले.
हा,
म्हणजे काय हलवा हलवी करायचं आता करू द्या.
रेडी. ये सायलेन्स रे. Roll, rolling and action.
बलमा, वाघमारे निघाले.
बस लवकर. Roll, rolling and action.
ए ए ए तुला जमणार आहे का नाही हे नाही विचारलं मी, करायचंच आहे. चल बस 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 बस.
ओके, झालं ते थ्री शॉट मध्ये मिळालंय.
मिळालं.
बसणं मिळालं ना थ्री शॉट मध्ये? बसणं, ढकलणं बिकलणं ते मिळालं ना कॉम्पॅक्ट मध्ये?
हा, कारण माझा तो एक डायलॉग आहे इथं.
वाईड आणि कॉम्पॅक्ट, वाईड आणि कॉम्पॅक्ट त्यातच जाईल.
अरे ते काय ते मला पण सांगा.
चल पप्या, चल रेडी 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 टेक. ओढणी व्यवस्थित कर जरा. कोण आहे का ड्रेस मधलं?
पायल हो, म्हणून म्हणलं इथंच थांब.
रेडी. राहुल्या, ते मारणं पण ते सुरुवातीचं जरा थोडं. चला टेक. आता मारणं सुरुवातीचं आणि सत्य असं इकडे असेल तुमच्याकडे. रेडी, टेक, रोल. तू आहे ना जवळजवळ थांबा. Rolling and action.
तुझ्यामुळे अंगाशी आलं असतं माहिती का? सगळं नाटक आपलं उघडं पडलं असतं.
हा, hold hold hold. Two shot आहे, two shot आहे, two shot आहे. Ready, roll, rolling and action.
तुझ्यामुळे अंगाशी आलं असतं माहिती का?
ऐ ग.
प्रत्येक सीन नंतर पाहायला लागणार.
हा? लगेच
प्रत्येक सीन नंतर पाहायला.
ए राजकुमार, लास्ट क्लिप आता.
म्हणून त्याला ते गेटअप तेवढाच त्याला चांगलं वाटतं. त्याला मुली आहे ना तेवढं ते काय वैतागला जातो.
आता नाही आहे ना काय अभि, आता काय ऐकलं लगेच.
आता
आतमध्ये.
मग राहू दे मग. कसं बोलतोस? ए बलमा येड्या, त्यांचा मित्र आहेस का माझा मित्र आहेस? त्यांच्या बाजूने आहेस का माझ्या बाजूने आहेस? ते पप्प्या बिप्प्या काय नाही, पप्प्या बिप्प्या काय नाही, माझ्या मागं आला ते कबूल करा तुम्ही. बोलतेस ना संभव खरंच बोलते. उगाच माझ्यासोबत.
हा टू इकडं बलमा आणि हा इकडे इकडे.
मी थांबून मी विचारलं, मॅडम, कुठल्या शूटिंग कुठली शूटिंग चालू आहे? पप्पाला.
हा माझा बाय, हा बाय तेच ठेवलं त्यांनी.
हा म्हणजे त्या मोकळं.
आता अति होतंय तुझा. मी काय पाठलाग बेटलाग केलेला नाही, समजलं का? इतक्यात इकडने या दुकानदार मॅडम आल्या.